Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. शासनाचे विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी केला घंटानाद आंदोलन. माननीय विक्रम ढोणे यांनी मांडलेले मुद्दे पुढीलप्रमाणे. महाराष्ट्रात सर्वात मोठा असणाऱ्या जत तालुक्याचे विभाजन करून सरकारी सेवा उपलब्ध करून द्याव्यात. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचे कुंभारी, मुचंडी, जाडरबोबलाद, जतच्या इमारती बांधून पूर्ण आहेत. पदभरती करून रुग्णालय नियमित सुरू करावे. जत शहराला लागून जाणाऱ्या चार महामार्गाला सर्व्हिस रोड चालू करावेत. प्राथमिक शिक्षकासह इतर सर्व सरकारी कार्यालयातील कर्मचारी पदे भरावीत. विस्तारित म्हैसाळ योजनेचे कार्यालय जतला सुरू करावे. तालुक्यातील माडग्याळ व संख येथे स्वतंत्र पोलीस ठाणे सुरू करावेत. संख येथे नवीन बसस्थानक सुरू करावे. जत शहर स्वतंत्र पोलीस ठाणे व वाहतूक शाखा सुरू करावी. महसूल मंडळाप्रमाणे कृषी मंडळे सुरू करावीत आदी मागण्यासाठी तहसीलदार कार्यालयासमोर आज दिवसभर घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी श्रेयस नाईक व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
पद्धतीनं ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची कोट्यवधी रुपये खर्च करून इमारत उभी आहे. त्याच पद्धतीनं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कुंभारी असेल, मुचंडी असेल, जाटरबोबलाद असेल, लाखो रुपये खर्च करून उपकेंद्र आहेत आणि उपजिल्हा रुग्णालय कोट्यवधी रुपये खर्च करून इमारती तयार आहेत, पण पदनिर्मिती अभावी तिथलं कामकाज ठप आहे. तर आरोग्य सुविधा सक्षम होण्यासाठी या ठिकाणची पदनिर्मिती करावी. त्याच पद्धतीने गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दुर्दैवानं जत तालुक्याला एकही रुपया सार्वजनिक बांधकाम विभागाला मिळाला नव्हता. तर आता चालू असणाऱ्या पुरवणी अर्थसंकल्पात किमान तालुक्यासाठी 100 कोटी रुपये द्यावेत, अशी आंदोलनाच्या माध्यमातून आमचे राज्य शासनाकडे विनंती आहे.